नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर, फडणवीसांची घोषणा. महाराष्ट्रातील अभयारण्याला लागणार चेन फेन्सिंगचे कुंपण. बीड जिल्ह्यात मनाई आदेश लागू. आणि महाड क्रांती दिनानिमित्ताने अमरावतीच्या बडनेरा शहरातून निघाली अभिवादन रॅली. आता पाहूयात सविस्तर वृत्त. महाराष्ट्र भूषण दोन हजार पंचवीस पुरस्कार जाहीर करण्यात आला असून देशातील नामवंत शिल्पकार आणि महाराष्ट्रपुत्र राम सुतार यांना यंदाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झालाय. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी याबाबत विधानसभेत घोषणा केली आहे. भंडाऱ्यातील कोका अभयारण्याच्या बफर झोनमध्ये एकोणीस जानेवारीला सरपण गोळा करण्यास गेलेल्या महिलेवर वाघाने हल्ला करून तिला ठार केलं होतं. या घटनेसंदर्भात आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी या अधिवेशनादरम्यान लक्षवेधी मांडत अशा घटना संपूर्ण महाराष्ट्रात होत असल्याचे निदर्शनास आणून दिले. त्यावर वनमंत्री गणेश नाईक यांनी संयुक्त बैठक घेत संपूर्ण महाराष्ट्रातील अभयारण्यांना चेन फेन्सिंगचे कुंपण घालण्याचे आदेश दिले असून त्यासाठी वीस कोटींचा निधी कोका अभयारण्यासाठी मंजूर केला आहे. बीडमध्ये सध्या विविध पक्षाच्या नेत्याचे प्रमुख कार्यकर्त्यांच्या हाणामारीचे व्हिडिओ समोर येत आहेत. तसेच आरक्षणाच्या मागणीसाठी सर्व समाज आणि राजकीय पक्ष आक्रमक आहेत. जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्याच्या उद्देशाने एकोणीस मार्च ते दोन एप्रिल या कालावधीसाठी मनाई आदेश लागू करण्यात आलाय. अपर जिल्हा दंडाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी हा आदेश लागू केलाय. राजकीय पक्ष संघटनेच्या वतीने न्याय मागण्यासाठी विविध प्रकारचे आंदोलने, उपोषणे, मोर्चे आदी होण्याची शक्यता आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सत्त्याण्णव वर्षांपूर्वी महाडच्या चवदार तळे येथे सामाजिक क्रांती घडवली. देशातील तमाम दलित, शोषित, पीडित आणि तळागाळातील घटकांसाठी पिण्याच्या पाण्याची सुविधा सार्वजनिक पाणवठ्यावर मिळावी याकरिता चवदार तळे येथे सत्याग्रह केला. आजच्या महाड क्रांती दिनानिमित्ताने समता सैनिक दल भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश बोरकर यांच्या नेतृत्वात अमरावतीच्या बडनेरा शहरातून अभिवादन रॅली काढण्यात आली. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून रॅलीची सुरुवात करण्यात आली आहे. जालन्यात शेतात आणि गोडाऊनमध्ये साठवून ठेवलेलं धान्य चोरी करणाऱ्या टोळीच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. जालना स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. या कारवाईत चार आरोपींच्या गुन्हे शाखेच्या पथकाने मुसक्या आवळल्या असून फरार असलेल्या तीन आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. या घटनेचा तपास करत असताना पोलिसांनी चार आरोपींना अटक केली आहे. या आरोपींकडून पोलीस पथकाने धान्य चोरीचे एकूण आठ गुन्हे उघडकीस आणले असून आरोपींनी तीन लाख सत्तावीस हजार रुपयांचे चोरी केलेले धान्य पोलिसांनी जप्त केले. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली एक स्विफ्ट डिझायर कार, एक पिकअप वाहन आणि चोरी केलेले धान्य असा एकूण दहा लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी कारवाईत जप्त केला आहे.
स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय अ, माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बळीराम रावसाहेब फुके वय तेवीस वर्ष राहणार उमरखेडा तालुका भोकरदन, संदीप गणेश वाघमारे वय बत्तीस वर्ष राहणार सावखेड भोई देऊळ अ, तालुका देऊळगाव राजा, अ, आनंद उत्तम मोरे वय बत्तीस वर्ष राहणार आखणी तालुका मंठा, प्रकाश राजू झिने वय बावीस वर्ष राहणार लोणगाव तालुका भोकरदन अशा चार आरोपींना अ, सोयाबीन व इतर धान्य चोरी चोरीच्या गुन्ह्यामध्ये अटक केलं आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी काही केल्या थांबायचं नाव घेत नाहीये. काही दिवसांपूर्वी खोक्या उर्फ सतीश भोसले याने अमानुष मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा अल्पवयीन मुलाला मारहाणीचा व्हिडिओ अंबाजोगाईमधून समोर आलाय. दोन दिवसांपूर्वी ही घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. कृष्णा साळे नावाच्या तरुणाला तीन तरुणांनी जबर मारहाण केली आहे. या मुलाला काही या तीन मुलांनी रिंगण करून मारताना दिसून येत आहे.
अमरावती मध्यवर्ती कारागृहात मंगळवारी सायंकाळी सातच्या सुमारास एका बारकीमधील काही कैद्यांमध्ये पाण्यासाठी जबर हाणामारी झाली. या तीन ते चार कैदी जखमी झाले असून त्यांना तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर काहींवर कारागृहातच उपचार करण्यात आले. दरम्यान कारागृह प्रशासनाकडून फ्रेजरपुरा पोलिसांत अधिकृत तक्रार दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणात सोळा ते सतरा कैद्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती फ्रेजरपुरा पोलिसांनी दिली आहे. जळगाव शहरातील Ashababa Nagar, Maulinagar, Atharva colony, R M S college परिसरातील नागरिक अनेक दिवसांपासून मूलभूत सुविधांपासून वंचित असून संतप्त नागरिकांनी आज महानगरपालिका आयुक्त यांच्या गाडीसमोर मूलभूत सुविधांबाबत आयुक्तांच्या गाडीसमोर ठिय्या आंदोलन केलंय. यावेळी नागरिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
नगरपालिकेला खरं म्हटलं तर ताला ठोकला पाहिजे, ताला. या महानगरपालिकेमध्ये शासन आणि प्रशासन या सर्वांनी लाज लज्जा शरम सोडलेली आहे. कारण एका बाजूला गरीब लोक रस्त्यासाठी भांडताय, दुसऱ्या बाजूला इथे असे पदाधिकारी बसवलेले या हरामखोरांनी की ह्या जळगाव शहराचा सर्व बांधकामाचा अधिकार कोणाला जर दिलेला आहे तर एका व्यक्तीला, बिल्डिंग इन्स्पेक्टरला सिटी इंजिनियर बनवलेलं आहे या हरामखोरांनी. आणि इथे शासन आणि प्रशासन एकदम झोपलेलं आहे. तुम्ही जोपर्यंत जोपर्यंत आवाज उठवणार नाही तोपर्यंत हे झोपलेलं शासन आणि प्रशासन. किती वाजेपर्यंत मुदत दिली तुम्हाला? जाऊ नका इथे. दोन वाजेपर्यंत तुमचा निर्णय जर नाही झाला तर या महानगरपालिकेला तालाच ठोकणार आहे आपण. एका बाजूला एक ठेकेदार, आम्ही ठेकेदार आहेत, एका बाजूला एक ठेकेदार वीस कामं भरतो, त्या वीस कामांसाठी तीस चाळीस लाख रुपये तो ठेकेदार तिथे पैसे भरतो आणि हा हरामखोर अमृतकर म्हणतो मला पन्नास लाख रुपये द्या, पन्नास लाख, तेव्हा वर्क ऑर्डर देऊ आम्ही. म्हणजे एका बाजूला काम घेण्यासाठी चाळीस लाख रुपये तिथे टाकायचे आणि हा हरामखोर अमृतकर म्हणतो पन्नास लाख रुपये द्या. पन्नास लाख रुपये जोपर्यंत देणार नाही तोपर्यंत या हरामखोराने त्या फायली घरी नेलेल्या आहे डायरेक्ट. इथे जळगाव जिल्ह्यामध्ये तीन तीन मंत्री आहेत, एक एक केंद्रीय मंत्री आहेत. आम्ही कलेक्टरकडे लोकशाही दिनी इथे दोन लोकशाही दिनी आम्ही अर्ज केला तरी सुद्धा ताई न्याय मिळत नाही. तुमचा फक्त असा मोर्चा काढून न्याय मिळणार नाही, कारण झोपलेले आहे, झोपलेला असला त्याला उठवू शकतो. हे भाडवे हे झोपल्याचा सोंग केलेला आहे यांनी, सोंग केलेला आहे. तर जर का आज न्याय मिळाला नाही तर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष पूर्ण ताकदीशी आपल्या बरोबर आहे. धन्यवाद.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई गोवा महामार्गावरील माणगाव येथे मोटारसायकल आणि कंटेनर यांचा अपघात होऊन मोटारसायकल चालक रफिक जामदार वय चव्वेचाळीस याचा कंटेनर अपघातात जागीच मृत्यू झाल्याची घटना घडल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. यानंतर संतप्त जमावाने माणगावमध्ये मुंबई गोवा महामार्ग अडवून धरलाय. यामुळे मुंबई गोवा महामार्गावर वाहनांच्या दहा किलोमीटर पर्यंत रांगाच रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. साताऱ्यातील कोयना धरणाच्या शिवसागर जलाशयावर प्रस्तावित असणारा मुनावळे जलपर्यटन प्रकल्प उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प समजला जातोय. मात्र या जलपर्यटनासाठी प्रकल्पातील विविध परवानग्या मिळत नसल्यामुळे हा प्रकल्प अडचणीत आलाय. पर्यावरण मंत्रालयाच्या नियमांनुसार हा प्रकल्प जैवविविधता संवेदनशील क्षेत्र.
सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. कोयना जलाशय, शिवसागर जलाशयावरती मौजे मुनावळे, तालुका जावली येथे बोटिंग, त्याचबरोबर वॉटर स्पोर्ट, जलपर्यटन विकसित करण्यासाठीची निविदा माननीय व्यवस्थापकीय संचालक एम टी डी सी Mumbai आणि कोयना धरण व्यवस्थापन विभाग, कोयना नगर, तालुका पाटण यांनी डिक्लेअर केली. त्यानंतर सदरची निविदा भरण्यात आली.
मला या संदर्भात माहिती मिळाल्यानंतर माहिती अधिकारात कोयना सिंचन विभागाकडून माहिती घेतलेली आहे. या माहितीच्या आधारे पाहिले असता तीन निविदा फक्त आलेल्या आहेत. त्यानंतरची निविदा ही मॅनेज आहे आणि त्याच्यामुळे तीनच निविदा आल्या होत्या. त्या संदर्भात मी माननीय एम टी डी सी आणि कोयना विभाग सिंचनला पत्र दिलेलं होतं सत्तावीस जानेवारीला. माहिती अधिकाऱ्यांनी मिळालेल्या माहितीनुसार संबंधित पर्यटनाच्या नावाखाली संवेदनशील निसर्ग परिसराची हानी होते. एकोणीसशे बहात्तर आणि वन कायदा एकोणीसशे सत्तावन्न, पर्यावरण वन संवर्धन कायदा एकोणीसशे शहाण्णव या तिन्ही कायद्याचे उल्लंघन होत आहे. त्याच्यामुळे या प्रकल्पाला स्थगिती द्यावी अशी मागणी केली होती. असं असतानाही या संदर्भात माननीय निलेश पोद्दार आणि अधीक्षक अभियंता नाईक साहेब यांनी राजकीय दबावपोटी संबंधित ठेकेदार यांना का वर्क ऑर्डर दिलेले चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला. तक्रार अर्ज रेकॉर्ड असताना शहानिशा न करता त्यांनी वर्क ऑर्डर दिलेले आहे. दरम्यानच्या काळामध्ये प माझ्या तक्रार दखल घेऊन पर्यावरण वन एव वायू जल परिवर्तन मंत्रालय नागपूर यांनी या संदर्भामध्ये आदेश दिलेले आहेत वाईल्ड लाईफ महाराष्ट्राला की या संदर्भात चौकशी करून नंतर त्याचा अहवाल सादर करावा आणि तोपर्यंत कारवाई कोणती करू नये. असं असताना हा कार्यारंभ आदेश दिलेला आहे तो रद्द करावा. मी आर आर कंस्ट्रक्शन यांना हा आदेश देण्यात आलेला आहे आणि हा आदेश रद्द न झाल्यास मी दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कोयना जलाशयात ज जलसमाधी घेणार आहे.